आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणनिहाय आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली आहे. सर्वात आधी आपण तालुक्यातील जिल्हा परिषदेचा गटाचे आरक्षण पाहूयात. चपळगाव गट सर्वसाधारण महिलेसाठी तर मंगरुळ गट अनुसूचित जाती एस सी महिलेसाठी राखीव झाला आहे. वागदरी आणि सलगर हे दोन्ही गट नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी ओबीसी खुले सर्वसाधारण स्त्री अथवा पुरुष झाले आहेत. जेऊर गट अनुसूचित जाती सर्वसाधारण स्त्री पुरुषसाठी तर मंगरुळ गट एस सी महिलांसाठी राखीव झाला आहे. नागणसूर गट हा सर्वसाधारण प्रवर्गातील स्त्री पुरुष उमेदवारांसाठी खुला झाला आहे. आता पंचायत समितीचे गणनिहाय आरक्षण पाहूयात. यामध्ये दहिटणे हा गण महिलांसाठी राखीव झाला आहे, तर सुलेर जवळगे गणातून अनुसूचित जातीचा एस सी स्त्री किंवा पुरुष उमेदवार निवडणूक लढवू शकणार आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी ओबीसी एकूण तीन गणांचे आरक्षण जाहीर झाले आहे. यामध्ये तोळणूर आणि मंगरुळ हे दोन्ही गण ओबीसी महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत, तर सलगर या गणातून ओबीसी प्रवर्गातील कोणताही स्त्री अथवा पुरुष उमेदवार निवडणूक लढवू शकणार आहे. तालुक्यातील सर्वाधिक सात गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले आहेत. यातील चार गणांमध्ये सर्वसाधारण गटातील स्त्री किंवा पुरुष उमेदवार निवडणूक लढवू शकतील. यामध्ये शिरवळ, वागदरी, मंगरुळ, कुरनूर आणि चपळगाव या गणांचा समावेश आहे. तसेच सर्वसाधारण महिलांसाठी तीन गण राखीव ठेवण्यात आले आहेत. यामध्ये जेऊर, मुगळी आणि नागणसूर या गणांचा समावेश आहे.